वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हटले जाते. ही तिथी सर्व पापांना दूर करणारी आहे. या व्रताच्या प्रभावाने मनुष्याला मोह आणि पापांपासून मुक्तता मिळते. सर्व एकादशी एका बाजूला आणि मोहिनी एकादशी एका बाजूला एवढे मोठे पुण्य मोहिनी एकादशीचे आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी एकदा वसिष्ठ ऋषींना माता सीतेच्या विरहानंतर व्याकुळ होऊन मनाच्या शांती आणि समाधानासाठी एखादे व्रत सांगण्याची विनंती केल्यानंतर वशिष्ठ ऋषींनी प्रभू श्रीरामांना ही मोहिनी एकादशी करण्यास सांगितले होते. देवांनी समुद्रमंथनाच्या वेळी घेतलेले मोहिनीचे रूप याच दिवशी घेऊन अमृताचे वाटप केल्याची मान्यताही असल्याने या एकादशीला मोहिनी एकादशी या नावाने संबोधले जाते. अंतःकरणातील सर्व विषारी मोहमाया याची बंधने तोडणारी अशी ही मोहिनी एकादशी आहे. मोहिनी एकादशीची कथा ऐकल्यास आपल्या सर्व पापांचा नाश होऊन आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. चला तर जाणून घेऊया मोहिनी एकादशीची कथा. ही कथा महर्षी वशिष्ठांनी श्री रामचंद्र यांना सांगितली होती. एकदा श्रीराम म्हणाले की हे गुरुदेव, सर्व पापांचे आणि दुःखांचा नाश करणारे असे एखादे व्रत असेल तर त्या व्रताचे वर्णन करा. देवी सीतेच्या वियोगामुळे मला खूप त्रास सहन करावा लागला आहे. तेव्हा महर्षी वशिष्ठ म्हणाले, हे राम, आपण खूपच सुंदर प्रश्न मांडला आहे. आपली बुद्धी अत्यंत शुद्ध आणि पवित्र आहे. एखादी व्यक्ती आपले नाव घेऊन शुद्ध आणि पवित्र होते तरीही लोकांच्या हितासाठी हा प्रश्न आपण विचारला आहे तो खूपच चांगला आहे. वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीचे नाव मोहिनी एकादशी असे आहे. हे व्रत केल्याने मनुष्य सर्व पाप आणि दुःखांपासून मुक्त होतो. याने सर्व मोहमायेपासून मुक्तता मिळते. मी याची कथा सांगत आहे, ध्यानपूर्वक ऐकावी. सरस्वती नदी काठावर भद्रवती नावाच्या नगरीत द्युतिमान नावाचा चंद्रवंशी राजा राज्य करत होता. तेथे धनधान्याने संपन्न आणि पुण्यवान धनपाल नावाचा वैश्य देखील राहत होता. तो अत्यंत धर्माळू आणि विष्णुभक्त होता. त्याच्या नगरात अनेक भोजनालय, प्याऊ, विहिरी, तलाव, धर्मशाला निर्मित केल्या गेल्या होत्या. रस्त्यावर आंबे, जांभूळ, कडुलिंबाचे अनेक वृक्ष वृक्ष लावले गेले होते. त्याचे पाच पुत्र होते. सुमना, सद्बुद्धी, मेधावी, सुकृती आणि धृष्टबुद्धी. यापैकी पाचवा पुत्र धृष्टबुद्धी महापापी होतो. तो पिताची आज्ञा मानत नसे. तो वैश्या, दुराचारी मनुष्यांच्या संगतीत जुगार खेळत असे, परस्त्रीसह भोगविलास करत असे आणि मद्यमांसाचे सेवन करत असे.
या प्रकारे तो चुकीच्या गोष्टींमध्ये वडिलांची संपत्ती नष्ट करीत असे. या कारणामुळे वडिलांनी त्याला घराबाहेर काढले होते. घराबाहेर पडल्यानंतर त्याने आपले दागिने आणि कपडे विकायला सुरुवात केली. जेव्हा सर्व काही नष्ट झाले तेव्हा वैश्या आणि दुराचारी लोकांनी त्याची साथ सोडून दिली. आता तो भूक तहानेमुळे अति दुःखी राहू लागला. कोणाचीही साथ नसल्यामुळे चोरी करू लागला. एकदा त्याला चोरी करताना पकडले, परंतु त्याला पकडल्यानंतर तो राजाचा मुलगा आहे असे कळल्यावर त्याला ताकीद देऊन सोडून देण्यात आले. परंतु दुसऱ्यांदा पकडण्यात आल्यानंतर त्याला कारागृहात टाकण्यात आले. तुरुंगात त्याला खूप दुःख देण्यात आले. नंतर राजाने त्याला शहर सोडण्यास सांगितले. तो शहराबाहेर जंगलात गेला. तेथे वन्य प्राणी आणि पक्षी यांची शिकार करून खाऊ लागला. काही काळानंतर तो बहेलिया बनून गेला आणि धनुष्यबाण घेऊन त्याने प्राणी आणि पक्षी मारून खाण्यास सुरुवात केली. एकदा भूक तहानेमुळे व्यथित होऊन तो भटकत भटकत कौंडिन्य ऋषींच्या आश्रमात पोहोचला. तेव्हा वैशाख महिना होता आणि ऋषी गंगा स्नान करत होते. त्यांच्या भिजलेल्या कपड्यांचे काही शिंतोडे त्यावर पडल्यामुळे त्याला काही सद्बुद्धी प्राप्त झाली. त्याने कौंडिन्य मुनींसमोर हात जोडून म्हटले की हे मुने, मी जीवनात खूप पाप केले आहे. या पापांपासून मुक्तीसाठी सोपा आणि धन खर्च न करावा लागणारा असा उपाय सांगा. त्याचे वचन ऐकून मुनी प्रसन्न झाले आणि म्हणाले की तू वैशाख शुक्ल महिन्यात येणाऱ्या मोहिनी एकादशीचे व्रत कर, याने तुझे सर्व पापे नष्ट होतील. मुनींचे वचन ऐकून तो अत्यंत प्रसन्न झाला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे विधीपूर्वक त्याने व्रत केले. या व्रताच्या प्रभावामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली आणि शेवटी तो गरुड गरुडावर बसून विष्णू लोकात गेला. तर अशी ही मोहिनी एकादशीची कथा सांगितली जाते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.